sarakari योजना या चॅनलवर आपलं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत राहण्यासाठी ekyc करणं गरजेचं होतं, पण ekyc हे पूर्णपणे सक्सेस झालेलं आहे हे कसं तुम्हाला कन्फर्मेशन हवं आहे, हे कशी गोष्ट माहीत होणार की तुम्हाला की ekyc हे आपलं पूर्ण पक्कं झालेलं आहे. तर पुढच्या 2 मिनिटांमध्ये तुम्हाला ekyc पूर्णपणे झालेलं आहे याची माहिती तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे. तर बघूया. लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंडपणे चालू ठेवण्यासाठी या योजनेतील सर्व महिलांना ekyc करणं गरजेचं आहे आणि सर्वांना बंधनकारक आहे. अनेक बहिणींना, अनेक महिलांना ekyc प्रक्रिया पूर्ण झाली आहे का नाही याबाबत डाऊट असेल, शंका असेल, ही kyc स्थिती तपासण्यासाठी एक सोपी पद्धत आहे. सोपी पद्धत तुम्ही वापरून तुमची ekyc पूर्ण झालेली आहे का हे तुम्ही खात्री करून घेऊ शकता. ज्या महिलांची ekyc झाली आहे त्यांना खात्री करणं खूप गरजेचं आहे, कारण झाली आहे का नाही हे खात्री करणं गरजेचं आहे. कारण सरकारी जे वेबसाईट होते ते सर्व्हर लोड असल्याने कामात अडथळा आणि ekyc करताना एरर खूप जणांना आला होता आणि याची शक्यता होती, एरर आल्याची शक्यता होती. त्याच्यामुळं आपली ekyc success झाली आहे का नाही हे तपास करून घेणं खूप गरजेचं आहे. मला त्याच अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल जिथे ekyc प्रक्रिया तुम्ही केली होती. सर्वप्रथम ती वेबसाईटवर जा. सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेच्या ekyc पोर्टलला, त्या वेबसाईटला क्लिक करा. वेबसाईट ओपन होईल आणि आधार कार्ड टाका. जिथे तुम्ही KYCसाठी आधार क्रमांक टाकला होता तिथेच आधार कार्ड टाकायचं आहे. संमती द्या. स्क्रीनवर दिसणारी संमती स्वीकारा, म्हणजे ॲक्सेप्ट करा आणि OTP पाठवा म्हणून एक तिथं ऑप्शन आलं आहे, तिथं तुम्ही OTP पाठवायला क्लिक करा. तुमचा OTP त्या मोबाईलवर जाईल, म्हणजे जे आधारला लिंक आहे त्या मोबाईलवरती OTP जाईल. एकदा तुम्ही वरील प्रक्रिया पूर्ण केली की त्याच्या KYCची स्थिती लगेच तुम्हाला त्या स्क्रीनवर दिसून येईल. जर तुम्ही kyc प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली असेल, जर तुमची kyc पूर्ण यशस्वी झालेला असेल तर तुम्हाला स्पष्टपणे एक मॅसेज दाखवला जाईल, तुमची ekyc ही ऑलरेडी केलेली आहे असा मॅसेज दाखवला जाईल. म्हणजे तुम्हाला पुन्हा ekyc करण्याची गरज नाही. सक्सेसफुल ekyc ती झालेली असेल, kyc प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं तुम्हाला स्पष्टपणे एक मॅसेज दाखवतो. जर हा मॅसेज दिसत नसेल तर तुम्हाला ekyc प्रक्रिया पुन्हा एकदा करणं गरजेचं आहे. धन्यवाद. अशीच माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.